नमस्कार मित्रांनो, पैसा फॉरेवर चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुमच्याशी एका अशा विषयावर बोलणार आहे जो आपल्या सर्वांच्या जिव्हाळ्याचा आहे, तो म्हणजे आपला कष्टाचा पैसा. मला एक सांगा, रात्री शांत झोप लागते का हो तुम्हाला, की दर अर्ध्या तासाला उठून मोबाईलचा स्क्रीन बघायची सवय लागलीये? अरे बापरे, bitcoin पडला की काय? माझा पोर्टफोलिओ लाल झाला की हिरवा? हे जे छातीत धडधडतं ना, ती आपल्या crypto मार्केटची ओळख आहे. इथे एका रात्री राजाचा रंक आणि रंकाचा राजा होऊ शकतो. हे थरारक आहे, पण खरं सांगू, हे आता खूप थकवणारं झालंय. बीपी वाढवून घेण्यात काय अर्थ आहे? पण जर मी तुम्हाला सांगितलं की या अस्थिर आणि खळबळणाऱ्या मार्केटमध्ये एक असा कोपरा आहे जिथे समुद्रासारख्या लाटा नाहीत, जिथे तुमची संपत्ती सुरक्षित राहू शकते. मी आज अशा एका गोष्टीबद्दल बोलणार आहे जी crypto च्या जगात असूनही जुगार नाही, तर ती एका बँकेसारखी स्थिर आहे. मी बोलतोय स्टेबल कॉइन्सबद्दल. आजचा हा व्हिडिओ थोडा मोठा असणार आहे, पण मोठा भाऊ म्हणून सांगतो, शेवटपर्यंत बघा, कारण 2025मध्ये या स्टेबल कॉइन्सने जगात 310 अब्ज डॉलर्सचा टप्पा पार केला आहे. 2026मध्ये भारताचा अर्थसंकल्प, टॅक्सचे नियम आणि जागतिक राजकारण यामुळे तुमच्या खिशावर काय परिणाम होणार आहे, हे आज आपण अगदी सोप्या भाषेत पण डीपमध्ये जाऊन समजून घेणार आहोत. आज आपण वरवरच्या गोष्टी नाही, तर आतली बातमी घेणार आहोत. चला तर मग विषयाला सुरुवात करूया. भाग 1. स्टेबल कॉईन म्हणजे नेमकं काय प्रकरण आहे? सर्वात आधी आपण या शब्दाचा अर्थ समजून घेऊ. स्टेबल कॉईन, यातच सगळं काही आलं. स्टेबल म्हणजे स्थिर. bitcoin, इथेरियम किंवा सोलाना यांचे भाव शेअर बाजारासारखे किंवा त्याहीपेक्षा भयंकर वेगाने बदलतात. पण स्टेबल कॉईनची रचनाच अशी केली आहे की त्याची किंमत हालत नाही. सर्वसाधारणपणे एक स्टेबल कॉईन म्हणजे अमेरिकेचा $1. आता तुम्ही विचाराल की याची गरज काय आहे? आपण bitcoin विकून रुपये का नाही घेऊ शकत? तर मित्रांनो, प्रत्येक वेळी bitcoin विकून बँकेत रुपये जमा करायचे आणि पुन्हा मार्केट पडल्यावर बँकेतून पैसे पाठवायचे, यात दोन मोठे तोटे आहेत. एक म्हणजे वेळ खूप जातो आणि दुसरं म्हणजे प्रत्येक ट्रान्झॅक्शनवर टॅक्स आणि फी लागते. स्टेबल कॉईन हे तुमच्यासाठी एका पार्किंगसारखं काम करतं. मार्केट पडायला लागलं की तुमची crypto संपत्ती स्टेबल कॉईनमध्ये कन्व्हर्ट करायची आणि निवांत राहायचं. पण 2026मध्ये हे तंत्रज्ञान खूप पुढे गेलं आहे. आता बाजारात तीन प्रकारचे स्टेबल कॉईन्स आहेत, जे तुम्हाला माहीत असायलाच हवेत. पहिला प्रकार आहे फियाट कोलॅटरलाइज्ड. हा शब्द जरी अवघड वाटला तरी अर्थ सोपा आहे. हे कॉइन्स चालवणारी कंपनी सांगते की आमच्या प्रत्येक डिजिटल कॉईनच्या बदल्यात आमच्याकडे बँकेत $1 रोकड किंवा सरकारी बॉन्ड्स पडलेले आहेत. यात सर्वात मोठी नावं आहेत USDT म्हणजेच tether आणि USDC म्हणजेच सर्कल. हे जगात सर्वात जास्त वापरले जातात.
दुसरा प्रकार आहे crypto बॅक्ड. याचं उदाहरण आहे डाय. हे कॉइन्स चालवणारी यंत्रणा बँकेत डॉलर नाही ठेवत, तर ते गॅरंटी म्हणून दुसरी crypto करन्सी, जसे की इथेरियम, लॉकरमध्ये ठेवतात. जसं आपण सोन्यावर कर्ज घेतो, तसंच हे काम चालतं. आणि तिसरा प्रकार, जो आम्हा भारतीयांना खूप जास्त आवडतो, तो म्हणजे कमॉडिटी बॅक्ड. याचं उत्तम उदाहरण आहे पॅक्स गोल्ड. एक पॅक्स गोल्ड कॉईन म्हणजे लंडनच्या तिजोरीत ठेवलेलं 1 औंस शुद्ध सोनं. म्हणजे तुम्ही डिजिटल स्वरूपात सोन्याचे मालक बनता. सोनं घ्यायचं आहे, पण मेकिंग चार्जेस आणि सांभाळायचं टेन्शन नको असेल, तर हा पर्याय उत्तम आहे. भाग 2, 2025मध्ये काय घडलं आणि 2026मध्ये काय होणार? आता जरा मागे वळून बघूया. 2025 हे वर्ष क्रिप्टोच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिलं जाईल. का? कारण याच वर्षी अमेरिकेने एक ऐतिहासिक कायदा पास केला, ज्याचं नाव आहे जीनियस ॲक्ट. जुलै 2025मध्ये आलेल्या या कायद्याने स्टेबल कॉइन्सला कायदेशीर मान्यता दिली. अमेरिकन सरकारने सांगितलं की हे कॉइन्स चालवायचे असतील तर तुमच्याकडे 100% बॅकिंग हवंच. यामुळे जगभरातल्या मोठ्या इन्व्हेस्टर्सचा, कंपन्यांचा आणि बँकांचा विश्वास वाढला. याचा परिणाम काय झाला? तर 310 अब्ज डॉलर्स, म्हणजे कितीतरी लाख करोड रुपये या मार्केटमध्ये आले. पेपॅलसारख्या कंपनीने स्वतःचा कॉईन आणला, रिपलने आणला. 2025मध्ये हे सिद्ध झालं की स्टेबल कॉइन्स आता फक्त सट्टेबाजांचे खेळणे राहिले नसून ते जगाचं डिजिटल चलन बनले आहेत. मग आता 2026मध्ये काय वाढून ठेवलंय? मित्रांनो, 2026 हे वर्ष बंटवारा किंवा विभाजनाचं वर्ष आहे. आता मार्केटमध्ये दोन स्पष्ट गट पडले आहेत आणि तुम्हाला तुमची बाजू निवडावी लागेल. एका बाजूला आहे USDC. याला आपण सुसंस्कृत आणि नियमात राहणारा कॉईन म्हणू शकतो. युरोपमध्ये मायका नावाचा एक कडक कायदा आला आहे आणि अमेरिकेचे नियम पण कडक झाले आहेत. या सगळ्या अटीशर्ती पूर्ण करणारा हा कॉईन आहे. त्यामुळे 2026मध्ये ज्यांना सुरक्षित खेळायचं आहे, ज्यांना भीती वाटते की सरकार बंदी घालेल, ते सगळे लोक आता USDC कडे वळतायत. दुसऱ्या बाजूला आहे आपला जुना पहलवान USDT, म्हणजेच tether. कितीही नियम आले, कितीही चर्चा झाल्या, तरी आजही बाजारातली 70% उलाढाल याच्यातच होते. का? कारण हा वापरायला सोपा आहे. ट्रोनसारख्या नेटवर्कवर हा काही सेकंदात आणि काही पैशांच्या फीमध्ये जगाच्या एका टोकावरून दुसऱ्या टोकावर जातो. जे ट्रेडर आहेत, जे रोज व्यवहार करतात, त्यांच्यासाठी USDT आजही किंग आहे. आणि 2026चं आणखी एक ट्रेंड आहे यील्ड किंवा व्याज. आता असे काही प्लॅटफॉर्म्स आले आहेत जे म्हणतात की तुमचे स्टेबल कॉइन्स आमच्याकडे ठेवा आणि आम्ही तुम्हाला अमेरिकन बँके एवढं, म्हणजे 4 ते 5% व्याज देऊ. ऐकायला हे खूप छान वाटतं, पण भारतीय टॅक्सच्या नियमांनुसार याचा हिशोब लावणं डोकेदुखी ठरू शकतं. भाग 3, जागतिक राजकारण आणि अमेरिकन डॉलरचा डाव.
आता जरा वरच्या लेव्हलचा विचार करूया. जगाची अर्थव्यवस्था कशी फिरतीये? तुम्हाला वाटत असेल की सरकारांना crypto चा राग येतो, पण गंमत अशी आहे की अमेरिकन सरकारला आता स्टेबल कॉइन्स आवडायला लागले आहेत. का? कारण हे कॉइन्स अप्रत्यक्षपणे अमेरिकन डॉलरची ताकद वाढवत आहेत. विचार करा, अर्जेंटिना किंवा टर्कीसारख्या देशात जिथे महागाई खूप वाढली आहे, तिथला सामान्य माणूस काय करतो? तो त्याची लोकल करन्सी विकतो आणि डिजिटल डॉलर म्हणजेच USDT विकत घेतो. याला डिजिटल डॉलरायझेशन म्हणतात. यामुळे अमेरिकेचा फायदा होतोय, पण याचमुळे इतर देशांची डोकेदुखी वाढली आहे. आणि यात आपला भारत देश पण आहे. आपली रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजेच आरबीआय या गोष्टीच्या सक्त विरोधात आहे. आरबीआय गव्हर्नरनी त्यांच्या अहवालात स्पष्ट लिहिलं आहे की जर भारतातल्या लोकांनी रुपये वापरण्याऐवजी व्यवहारासाठी स्टेबल कॉइन्स वापरायला सुरुवात केली, तर आपल्या अर्थव्यवस्थेवरचा आरबीआयचा कंट्रोल निघून जाईल. याला मॉनिटरी सॉव्हरेन्टी किंवा आर्थिक सार्वभौमत्व धोक्यात येणे म्हणतात. त्यामुळेच आरबीआय स्वतःचा ई रुपी किंवा सीबीडीसी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. खाजगी कंपन्यांच्या स्टेबल कॉइन्सवर त्यांची करडी नजर आहे आणि 2026मध्ये ही नजर अधिकच तीक्ष्ण होणार आहे. भाग 4, भारतीय गुंतवणूकदारांसाठी कायदेशीर आणि टॅक्सची परिस्थिती. मित्रांनो, व्हिडिओच्या सर्वात महत्त्वाच्या भागाकडे वळूया. तुम्ही, मी आणि आपल्यासारखे लाखो भारतीय गुंतवणूकदार, 2026मध्ये भारताचा कायदा आणि टॅक्सचे नियम काय सांगतात? इथे चूक झाली तर खूप महागात पडेल, त्यामुळे नीट लक्ष द्या. 1. कायदेशीर दर्जा. तर हो, हे लीगल आहे. इन्कम टॅक्स कायद्यानुसार याला व्हर्च्युअल डिजिटल ॲसेट मानलं गेलं आहे. तुम्ही हे खरेदी करू शकता, विकू शकता, साठवू शकता. पण लक्षात ठेवा, हे लीगल टेंडर नाहीये. म्हणजे तुम्ही दुकानात जाऊन USDT देऊन दूध किंवा भाजी नाही विकत घेऊ शकत. तसं करणं बेकायदेशीर आहे. 2. टॅक्सचा बोजा. इथेच खरी मेख आहे. सरकारने crypto मधून होणाऱ्या कमाईवर कडक टॅक्स लावला आहे. तुम्हाला crypto किंवा स्टेबल कॉईन विकून जो काही नफा होईल त्यावर सरळ 30% टॅक्स द्यावा लागतो. त्या 30 टक्क्यांवर पुन्हा 4% सेस, म्हणजे एकूण टॅक्स साधारण 31.2% होतो. तुमच्या उत्पन्नाचा स्लॅब कोणताही असो, हा टॅक्स फिक्स आहे. 3. No loss set off. सर्वात मोठा फटका. हा नियम खूप लोकांचे कंबरडे मोडतो. हे नीट समजून घ्या. समजा तुम्हाला एका स्टेबल कॉईनमध्ये 1 लाख रुपयांचा फायदा झाला आणि दुसऱ्या crypto मध्ये 1 लाख रुपयांचा तोटा झाला, तर सामान्य व्यवसायात आपण म्हणतो की नफा तोटा शून्य झाला, त्यामुळे टॅक्स नाही. पण crypto मध्ये असं चालत नाही. सरकार म्हणतं, जो 1 लाख फायदा झालाय त्यावर 30,000 टॅक्स भरा आणि जो 1 लाख तोटा झालाय तो तुम्ही तुम्ही बघा. तोटा वजा करण्याची परवानगी नाही. सरकार नफ्यात भागीदार आहे, पण नुकसानात नाही.
4. 1% TDS. तुम्ही जेव्हा जेव्हा crypto विकता किंवा एका क्रिप्टोमधून दुसऱ्या क्रिप्टोमध्ये जाता, उदाहरणार्थ bitcoin विकून USDT घेणे, तेव्हा पूर्ण ट्रान्झॅक्शन व्हॅल्यूवर 1% TDS कापला जातो. हा TDS म्हणजे सरकारच्या पाळ ठेवणाऱ्या कॅमेरासारखा आहे. यामुळे तुम्ही किती रुपयांचे व्यवहार केले याची पूर्ण माहिती इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडे जमा होते. 5. एक्सचेंजेसची अवस्था. गेल्या वर्षी FIU म्हणजेच फायनान्शियल इंटेलिजन्स युनिटने बाहेरच्या देशातल्या एक्सचेंजेसवर, जसे की बायनॅन्स आणि कुकॉईनवर कारवाई केली होती. आता हे एक्सचेंजेस भारतात रजिस्टर झाले आहेत. याचा अर्थ असा की ते आता तुमचा सगळा डेटा भारत सरकारला देत आहेत. त्यामुळे जर तुम्ही विचार करत असाल की परदेशी ॲप वापरून टॅक्स वाचवू, तर तो गैरसमज मनातून काढून टाका. आता लपायला जागा नाही. भाग 6. P2P ट्रेडिंगचा धोका आणि बँक अकाउंट फ्रीज. भावांनो, हा मुद्दा मी खास तुमच्या सुरक्षिततेसाठी सांगतोय. आजकाल अनेक जण 1% TDS वाचवण्यासाठी किंवा थोड्या चांगल्या रेटसाठी P2P पद्धतीचा वापर करतात. यात तुम्ही एक्सचेंजला मध्ये न घेता थेट अनोळखी माणसाला पैसे पाठवता किंवा त्याच्याकडून घेता. पण 2026मध्ये यामुळे बँक अकाउंट फ्रीज होण्याचे प्रमाण प्रचंड वाढले आहे. होतं काय की ज्याच्याकडून तुम्ही USDT विकत घेतायत किंवा ज्याला विकतायत, तो जर स्कॅमर असेल किंवा त्याच्या अकाउंटमध्ये आलेला पैसा चोरीचा असेल, तर तो दूषित पैसा तुमच्या अकाउंटला लागतो. सायबर पोलीस त्या साखळीतल्या सगळ्यांची बँक खाती गोठवतात. मग पोलीस स्टेशनला चकरा माराव्या लागतात, वकिलांचा खर्च होतो आणि मानसिक त्रास होतो तो वेगळाच. त्यामुळे माझा हात जोडून सल्ला आहे की हे P2P प्रकरण टाळा.
अधिकृत भारतीय एक्सचेंज वापरा किंवा FIU register केलेले ग्लोबल एक्सचेंज वापरा. तिथे 2 रुपये फी जास्त जाईल, पण तुमची शांत झोप कोणाताही पोलीस हिरावून घेणार नाही. भाग 6. 2026साठी तुमची रणनीती काय असावी? एवढं सगळं ऐकल्यावर आता करायचं काय? 2026मध्ये कोणता स्टेबल कॉईन निवडायचा? मी तुम्हाला चार प्रकारच्या रणनीती सांगतो. 1. सुरक्षिततेसाठी. जर तुम्हाला तुमचे पैसे 6 महिने किंवा एक वर्षासाठी ठेवायचे असतील, तर USDC निवडा. हे पूर्णपणे नियमात चालणारं कॉईन आहे आणि याचे ऑडिट नियमित होतात. इथे तुमचे पैसे अडकण्याची शक्यता कमी आहे. 2. ट्रेडिंगसाठी. जर तुम्ही रोजचे ट्रेडर असाल, इकडून तिकडे पैसे फिरवायचे असतील, तर USDT म्हणजे tether हाच अजूनही बेस्ट पर्याय आहे, कारण याची लिक्विडिटी जास्त आहे. पण ट्रेडिंग झालं की नफा काढून घ्या. 3. सोन्यासाठी. जर तुम्हाला सोन्यात गुंतवणूक करायची असेल, तर पॅक्स गोल्डचा विचार करा. हे डिजिटल सोनं आहे आणि ते सुरक्षित मानलं जातं. 4. स्वतःच्या ताब्यात. आणि सर्वात महत्त्वाचं, crypto जगात एक म्हण आहे, "Not your keys, not your crypto." जर तुमची रक्कम 50,000 किंवा 1 लाखाच्या वर असेल, तर ती कोणत्याही एक्सचेंजवर ठेवू नका. एक्सचेंज बुडू शकतात, हॅक होऊ शकतात. त्यापेक्षा स्वतःचं हार्डवेअर वॉलेट घ्या. लेजर किंवा टँजेमसारखी वॉलेट्स बाजारात आहेत. हे एका डिजिटल तिजोरीसारखं काम करतं. चावी तुमच्याकडे, मालक तुम्हीच.
निष्कर्ष. शेवटी एवढंच सांगेन, 2026 हे वर्ष बदलाचं आहे. स्टेबल कॉइन्समुळे जग खूप जवळ आलंय, व्यवहार सोपे झालेत, पण हे तंत्रज्ञान दुधारी तलवारीसारखं आहे. वापरता आलं तर खूप फायदा आहे आणि चुकलं तर हाताला इजा होऊ शकते. तुम्ही भारतीय आहात, त्यामुळे भारतीय कायद्याचा आदर करा. टॅक्स वेळेवर भरा. P2Pच्या फंदात पडू नका आणि कधीही कोणाच्या सांगण्यावरून आंधळी गुंतवणूक करू नका. स्वतःचा अभ्यास करा. तुम्हाला जर ही माहिती कामाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तुमच्या ज्या मित्रांनी क्रिप्टोमध्ये पैसे लावलेत त्यांच्यासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचं नुकसान होणार नाही. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये मी crypto टॅक्स वाचवण्याचे कायदेशीर मार्ग सांगणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि जबाबदारीने इन्व्हेस्ट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. डिस्क्लेमर: हा व्हिडिओ फक्त माहिती देण्यासाठी आहे. हा कोणताही आर्थिक सल्ला नाही. crypto मार्केटमध्ये रिस्क असते, त्यामुळे गुंतवणूक करण्यापूर्वी स्वतःचा अभ्यास नक्की करा.